मी संजय पाटील.
नमस्कार, माझे नाव सरिता विजय पाटील.
आम्ही शहीद जवान सातवा महादेव पाटील विद्यालयाच्या विद्यार्थिनी असून आमच्या समस्येचे नाव जमिनीची धूप असे आहे. थोडक्यात माहिती सांगायची म्हणजे पावसामुळे उताराची शेती वाहून जाणे या समस्येला जमिनीची धूप असे म्हणतात. ही शेतीसाठी एक गंभीर समस्या आहे. जमिनीची धूप म्हणजे मातीचे कण पावसाचे पाणी किंवा वाऱ्यामुळे एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी वाहून जाणे. उताराच्या शेतीत पाण्याचे वहन वेगाने होत असल्याने मातीची धूप जास्त होते.
जमिनीची धूप होण्याची प्रमुख कारणे खालीलप्रमाणे आहेत. एक, झाडांची तोड. शेतीच्या बांधावरील आणि आसपासच्या झाडांची मुळे माती घट्ट धरून ठेवतात. वृक्षतोड केल्याने माती मोकळी होते आणि लवकर वाहून जाते. चुकीची मशागत. उताराच्या समानांतर नांगरणी, पेरणी केल्यास वाहत्या पाण्याला एक मार्ग मिळतो आणि धूप वाढते. जमिनीवरील आच्छादनाचा अभाव. जमिनीवरील गवत किंवा पिकांचे आच्छादन नसल्यास पावसाचा थेंब थेट मातीवर आदळतो. त्यामुळे मातीची धूप वेगाने होते. अतिचराई. जनावरांच्या अतिचराईमुळे जमिनीवरील गवताचे आवरण नष्ट होते आणि माती मोकळी पडून धूप वाढते. परिणाम. जमिनीच्या धुपीचे शेतीवर आणि पर्यावरणावर दूरगामी व हानिकारक परिणाम होतात. सुपीक मातीचे नुकसान होते. जमिनीचा सर्वात वरचा सुपीक थर वाहून जातो. या थरातच पिकांच्या वाढीसाठी आवश्यक पोषक तत्वे आणि सेंद्रिय पदार्थ असतात. उत्पादनात घट. सुपीक माती वाहून गेल्यामुळे शेतीची उत्पादन क्षमता कमी होते आणि पिकांचे उत्पादन घटते. पाण्याची टंचाई. पाणी वेगाने वाहून गेल्यामुळे जमिनीत मुरत नाही. परिणामी भूजल पातळी कमी होते आणि पाण्याची टंचाई जाणवते. गाळाचा साठा. वाहून आलेला मातीचा गाळ नदी, नाले, तलाव आणि धरणांमध्ये साठतो. यामुळे त्यांची पाणी साठवण क्षमता कमी होते आणि पुराचा धोका वाढतो. जमिनीची नापीकता. धूप तीव्र झाल्यास जमीन नापीक बनू शकते आणि शेतीसाठी अयोग्य ठरते. जमिनीची धूप थांबवण्यासाठी आणि पाणी जमिनीत मुरवण्यासाठी खालील उपाययोजना प्रभावी ठरतात. कृषी मशागतीचे उपाय. समतल मशागत, नांगरणी, पेरणी आणि कोळपणी उताराला आडवी करावी. यामुळे वाहणाऱ्या पाण्याची गती मंदावते आणि पाणी जमिनीत मुरते. पिकांची फेरपालट. एकाच प्रकारचे पीक न घेता माती धरून ठेवणारी पिके, उदाहरणार्थ भुईमूग, कडधान्य आणि जास्त धूप होणारी पिके यांची आलटून पालटून लागवड करावी. पट्टा पेर धरत धूप कमी करणाऱ्या पिकांचे, उदाहरणार्थ गवत, कडधान्य, पट्टे आणि इतर पिकांचे घट्ट उताराला आडवे घ्यावे. आच्छादन. जमिनीवर पिकांचे अवशेष, पाला पाचोळा, तण किंवा प्लॅस्टिकचे आच्छादन वापरल्यास पावसाच्या थेंबाचा थेट आघात टाळतो आणि मातीचे कण जागच्या जागी राहतात. झाडे आणि गवताची लागवड. उतारावर, शेतीच्या बांधावर आणि ओघळींच्या कडेला गवत, उदाहरणार्थ खरस गवत आणि झाडे, उदाहरणार्थ केकताड, सुबाभूळ लावावे.
यांत्रिक उपाय. समपातळी बांध बांध बंदिस्ती: उतारावर समतल रेषेत मातीचे छोटे बांध घालावेत. हे बांध पाणी अडवतात आणि जमिनीत मुरण्यास मदत करतात. मातीचे धरण, चेक डॅम: लहान ओढ्यावर किंवा घळीमध्ये दगड, माती किंवा सिमेंटचे छोटे बंधारे बांधल्यास पाण्याचा वेग कमी होतो आणि वाहून येणारा गाळ अडवला जातो. घळी नियंत्रण: मोठ्या घळीमध्ये दगड आणि फांद्या टाकून त्यांचा प्रवाह थांबवावा किंवा नियंत्रित करावा. पायऱ्यांची शेती: जास्त उताराच्या जमिनीवर पायऱ्यांसारखे सपाट टप्पे, मजगे तयार करावेत. यामुळे पाण्याचा खूप वेग कमी होऊन मातीची धूप थांबते. हे सर्व उपाय एकत्रितपणे वापरल्यास उताराच्या शेतीची धूप प्रभावीपणे थांबवता येते आणि जमिनीची सुपीकता टिकवून ठेवता येते. धन्यवाद.